अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाच्या अंमलबजावणीसाठी मातंग समाज आक्रमक. मधुबन हॉटेल इथं घेतली पत्रकार परिषद. येत्या 4 तारखेला समस्त मातंग समाज काढणार लाँग मार्च. 7 तारखेला संभाजीनगरला मातंग समाजाचा मोर्चा धडकणार. अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाच्या अंमलबजावणीसाठी मातंग समाज आक्रमक झाला असून येत्या 4 तारखेला लाँग मार्च काढण्यात येणार आहे. आज दिनांक 2 रोजी बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मधुबन हॉटेल इथं मातंग समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. सुप्रीम कोर्टाच्या दविंदर सिंग विरुद्ध स्टेट ऑफ बँक पंजाब सिव्हिल केसमध्ये 7 जजेसच्या खंडपीठानं अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करण्याची सूचना राज्याला दिली होती. मात्र अद्याप राज्य सरकारनं याबाबत कुठलंही पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे जालना ते संभाजीनगरपर्यंत मातंग समाज आणि इतर अनुसूचित जातींना घेऊन पायी मोर्चा काढण्यात येणार आहे. येत्या 4 तारखेला शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होणार असून 7 तारखेला संभाजीनगरला धडकणार आहे. विभागीय आयुक्त कार्यालयावर या मोर्चाची सांगता होणार असून अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाची तत्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात येणार आहे.
भारतीय संविधानानुसार या देशातले उपेक्षित जे जंगलात राहत होते, गावकोसाच्या बाहेर राहत होते, अशा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आरक्षणाची प्रक्रिया आणि आरक्षण चालू केलेलं होतं. उद्देश असा होता की त्या माध्यमातून ज्याला शिक्षणामध्ये असेल, ज्याला नोकरीमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्रतिनिधीच्या माध्यमातून सत्तेत येण्याची संधी दिली होती. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षाचा काळ लोटला, तरीही आज या देशातील बहुसंख्य जाती या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आलेल्या नाहीत. आरक्षण या लोकांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी दिलं होतं, परंतु आरक्षणाच्या संदर्भातली जी भूमिका आहे की अनुसूचित जातीमध्ये ज्या प्रमुख जाती देशामध्ये आहेत त्या जातींनाच आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला. बाकीचे लोक मात्र या आरक्षणाच्या प्रक्रियेपासून उपेक्षित राहिले. म्हणून आमच्याकडे 4 तारखेला जो क्रांती यात्रा सुरू होते त्या क्रांती यात्रेचा मुख्य उद्देश असा आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या 1 ऑगस्ट 2024च्या निर्णयानुसार अनुसूचित जातीतील ज्या लोकांना आरक्षणाचा फायदा मिळाला नाही त्यांना आरक्षणाचा फायदा देण्यासाठी राज्य सरकारनं ती प्रक्रिया राबवावी. राज्य सरकारने आरक्षणामध्ये जर उपवर्गीकरण केलं तर ते कुठलंही घटनाबाह्य कृत्य होत नाही. 341 कलमाचं उल्लंघन झालं म्हणून राज्य सरकारने आजपर्यंत अनुसूचित जातीतील उपेक्षित लोकांना आरक्षण देण्यापासून दूर ठेवत होते, त्यांना आरक्षण दिलं जात नव्हतं कायद्याचं आणि संसदेचं कारण करून. परंतु सुप्रीम कोर्टाने आता असं सांगितलं की अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करत असताना जर 341(1) व 2चं कुठलंही उल्लंघन होत नाही, म्हणून ज्या राज्यातील एखादी जात अनुसूचित जातीमध्ये आहे त्या जातीचं मागासलेपण दूर करण्यासाठी राज्य सरकारना पूर्णतः अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर करावं या भूमिकेतून मराठवाड्यातील मातंग समाजाच्या वतीनं विभागीय कार्यालय संभाजीनगर येथे लॉंग मार्चच्या माध्यमातून तिथं 7 तारखेला मोर्चात निवेदन करून राज्य सरकारने तात्काळ आरक्षणाचं उपवर्गीकरण करावं याच्यासाठीची प्रेस, याच्यासाठीचं पदयात्रा आणि यासाठीचाच मोर्चा आहे. धन्यवाद.
मोर्चा नाव सांगा तुमचं.
मी प्रोफेसर दिलीप अर्जुने.
मोर्चा कुठून निघणार आहे आणि किती तारीखला निघणार Jalna?
हा मोर्चा मराठवाड्याच्या वतीनं 7 तारखेला टाकतो, आपण विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर इथं नेतोय, परंतु त्याची सुरुवात आणि राज्य सरकारला त्याची जाणीव, त्याचं गांभीर्य कळावं म्हणून 4 तारखेला Jalna येथून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून संभाजीनगरपर्यंत 4, 5, 6 आणि 7 तारखेपर्यंत पायी लॉंग मार्च निघतोय. तो Jalnaतून 4 तारखेला सुरू होतोय संपूर्ण मराठवाड्याच्या वतीनं.
याचा उद्देश असा, जो 1 ऑगस्ट 2024ला जो सुप्रीम कोर्टानं जे SC समाजाचं उपवर्गीकरणाचं करण्याचा जो या देशातल्या प्रत्येक राज्याला आदेश दिला आणि त्या उपवर्गीकरणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी Jalna येथून दिनांक 4 ऑक्टोबर 2024ला सकाळी 10 वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्यापासून हा पायी लॉंग मार्च निघणार आहे. पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिस, मोतीबाग आणि विशाल कॉर्नर या मार्गे छत्रपती संभाजीनगर इकडे रवाना होणार आहे. या लॉंग मार्चचा पहिला मुक्काम बदनापूर या ठिकाणी राहील. त्यानंतर जो 5 तारखेचा मुक्काम आहे तो करमाडच्या समोर टोल नाका आहे, त्या टोल नाक्याजवळ राहील. आणि जो तिसरा मुक्काम आहे हा चिखलठाणा या ठिकाणी राहणार आहे. आणि या पायी लॉंग मार्च चालू असताना जेव्हा आम्ही क्रांती चौक या ठिकाणी पोहोचल्यानंतर या पायी लॉंग मार्चचं मोर्चामध्ये रूपांतर होणार आणि हा मोर्चा विभागीय आयुक्तालयावर धडकणार आहे.
काय मागणी काय तुमची आणि कशाकरता काढताय?
जे SC समाजाचं जे आरक्षण आहे, जे उपवर्गीकरण आहे, त्या उपवर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी हे पायी लॉंग मार्च काढण्यात येत आहे.
काय नाव आपले?
मी संजूबाबा गायकवाड.